चहा केला निघून गेला चिवडा करते ताजा बाबूरावांचं नाव घेते पहिला नंबर माझा.
बघा किती भारी.
वा वा खूप छान नाव घेतलं.
आणि त्यांचाच पहिला नंबर लागला तर वाणाला त्यामुळे त्यांनी असं नाव घेतलं हॅलो फ्रेंड्स
हॅलो फ्रेंड्स आज आहे चतुर्थी आणि हा.
महिन्यातली. दर महिन्याला येते तिच्यात.
याला तीळ चतुर्थी म्हणतात आहे ना? तिळी चतुर्थी म्हणतात असं.
हो संक्रांतीनंतर आलेली आहे ना त्यामुळे.
हम्म. आणि ह्या अ, याला सॉरी संकष्ट चतुर्थीला तिळाचेच मोदक बनवतात.
हो आणि हो.
तर आम्ही सुद्धा तिळाचेच बनवणार आहोत. त्यानंतर आमचा आज निवांत आहे कारण की सकाळी खिचडी होती साबुदाण्याची आणि आमच्या घरात साबुदाणा खिचडी म्हटल्यानंतर सगळ्यांनाच खूप आवडते.
हो लहानपासून मोठ्यांपर्यंत. उद्धव सुटूला सुद्धा खूप आवडते. खूप फेवरेट आहे त्यांची खिचडी.
हम्म. इकडे आम्ही वरण भात लावला. इकडे मेथीची भाजी पण केली मी आणि लापसी पण बनवणार आहोत.
त्यानंतर इकडे मेथीची भाजी आहे. आज गोड देवाला नैवेद्य उपवास आहे.
नैवेद्य उपासला ना आम्ही बनवतोच काही ना काही गोड पदार्थ. मग शिरा असो काही असो काही काही बनवत राहतो.
हम्म, तर आता आमची संध्याकाळची तयारी चालू आहे. त्यानंतर आम्हाला आमच्या फ्रेंडकडे हळदी कुंकासाठी सुद्धा जायचं आहे.
हा त्यांचा फोन आला होता. तर त्यांच्याकडे सुद्धा जायचं हळदी कुंकाला.
हां. वर्षाताईकडे.
हम्म.
तर आज आम्ही हळदी कुंकासाठी जाणार आहे आणि तुम्हाला मी दाखवते की काकू काय करतायत ते. बघा काकू करतायत इकडे वाती. बघा काकू वाती करतायत इकडे. आणि बघा किती छान एकसारख्या वाती केल्यात.
हम्म खूप छान.
दाखवा ताई.
हम्म. हे बघा दिव्याची वाती.
हम्म, खूप छान केलंय बघा.
हम्म. माझ्या पहिल्यापासूनच हुशार या कामामध्ये. तिला फुलवाती पण खूप छान जमतं.
हो. त्यानंतर ती मोठी वात कोणती करणार?
ती एक हजार आठ पदराची शिवरात्र वाटते ना तर ती इतका छोटासा बॉल करते खूप भारी असतो ती पण. आणि नंतर मग पुठ्ठ्यावरती काढायची.
साडेसात पदराची ना
किती?
हम्म.
साडेसातशे.
साडेसातशे पदराची असते ती वात.
बापरे बघा. खूप छान.
हम्म.
आणि ताई आम्ही पण करत असतो पण आता काकू आल्यात ना म्हटलं काकूकडून जास्त करून घेऊ. आम्हाला खूप लागतात फुलवाती लंब्या वाती.
हा कारण की देवाची आरती करतो तर आम्ही रोज लावतोच आणि दिव्याला ह्या वाती लागतातच.
हो. हो. आणि मंदिरात पण जातो तेव्हा सुद्धा आरती असते त्यामुळे तिथे पण लागतात.
हम्म.
तर काकू आता मस्त आम्हाला खूप मोठ्या वाती करून देणार आहे वेळ आल्यावर.
हो ती वाती करण्यासाठी झाली होत.
नाही नाही असं नाही आपल्याला भेटायला पण आलाय.
हम्म, नाही तीच म्हणली का वाती आहे का म्हटलं थोडंच राहिला. आईची माया कशी असते ते म्हणे करून देते म्हटलं कर मग.
आता आम्ही राहिलेला स्वयंपाक करतो त्यानंतर मग हळदी कुंकासाठी तयार होतोय. आम्ही आलोय आमच्या फ्रेंडच्या घरी म्हणजेच वर्षाताईच्या घरी.
आणि त्यांनी आज हळदी कुंकू ठेवलं होतं तर आमच्या दोघींना पण बोलावलं होतं त्यासाठी आम्ही आलोय. बघा त्यांनी तर किती छान मेकअप केलाय.
बघा त्या तिकडे उभ्या आहेत वर्षाताई. त्यानंतर ह्या त्यांच्या कॉलनीतल्या फ्रेंड्स आहे सगळ्या. सगळ्यांना हळदी कुंकू देऊन झालं वाटतं बघा. ते आपले सबस्क्रायबर सुद्धा आहे.
त्या मावशीने तर खूप छान नाव घेतलं.
हो सगळ्यांनी नावं घेतलेत.
घ्यावा अजून त्यांना हे करायचंय.
घ्या अजून एकदा
नाही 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 आता नाही नाही
एक नंबर यांनीच लावला होता आणि खूप छान घेतलं.
हा.
आता नाही आता अहो, छान आहे ना नाही आता डबल
घेताय का?
घ्या ना टीव्ही टीव्हीवर
त्या लास्ट
लास्ट आहेत.
टीव्हीवर येईल ना.
हो का? लाजच काही
हा, मला घ्या.
चहा केला निघून गेला चिवडा करते ताजा बाबूरावांचं नाव घेते पहिला नंबर माझा.
बघा किती भारी.
वा वा खूप छान नाव घेतलं.
आणि त्यांचाच पहिला नंबर लागला तर वाणाला त्यामुळे त्यांनी असं नाव घेतलंय.
ह्या सगळ्या जणींना देऊन झाले ह्या त्यांच्या कॉलनीतल्या फ्रेंड आहेत.
मी माझ्याकडे तुम्ही पाहत नाही पण रात्री पाहते. अकरा वाजले बारा वाजले चालूच देते कारण दिवस.
हा.
खूप मजा
बघा आपल्या ब्लॉगचं सांगता येतं रात्री अकरा वाजे बारा वाजेपर्यंत मी बघते चालले. सर्वांचे नाव घेऊन झाले आता शेवट राहिला मालकीन बाईचा नंबर म्हणजेच वर्षाताईचा. तर आता वर्षाताई नाव घेत आहेत घ्या वर्षाताई नाव.
सासू माझी मायाळू देर माझा हौशी संतोष पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वाव बघा किती छान नाव घेतलंय त्यांनी.
खूप छान.
हा आणि छान दिसतात. तर चला मग आता आम्ही जातोय घरी. उशीर पण झालाय. हो बाय.
हा सगळ्याजणी बाय करतात.
बाय बाय तुम्ही नका घेऊ नाव.
तर चला मग आम्ही निघतो आता. फ्रेंड्स आज आहे दुसरा दिवस. काल तर आम्हाला खूप उशीर झाला होता. हळदी कुंकावून घरी यायला.
आणि खूप लेट झालं मग घरी आल्यानंतर स्वयंपाक तर आम्ही केलाच होता जायच्या अगोदर. मग गणपतीची आरती मोदक बाकी होते. मोदक वगैरे केले त्यानंतर आरती ते झालं. नंतर जेवण केले. जेवण करता करता आम्हाला साडेनऊ वाजून गेले.
साडेनऊ वाजून गेले होते. कारण की हळदी कुंकाला गेल्यावर खूप म्हणजे बायका वगैरे होत्या त्यामुळे बसलो गप्पा मारत.
वेळ पण लागतो. आणि बायकांनी छान पण नाव घेतले खूप छान नाव घेतले.
हो. हो.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल.
हो.
खूप मज्जा आली. त्यानंतर आपले भांडे नंतर झाडू मारणं फरशी ते तर असतंच.
हो.
त्यामुळे आम्हाला खूप लेट झालं. मग आम्ही म्हटलं आपण उद्या व्लॉग पूर्ण करू.
हो आणि त्यातल्या त्यात आज तुम्हाला वाटत असेल की आम्ही एवढं तयार होऊन कुठं चाललोय तर आम्ही एका स्पेशल म्हणजे असं खूप छान आहे ते स्थळ तिथं पाहायला चाललो आम्ही.
म्हणजे आईला घेऊन. आम्ही तर गेलेलो आहे अगोदर अं, यांच्यासोबत.
हां. हो.
पण आईसोबत आम्ही कधी गेलो नाही. मग आईने कधी बघितलं नाही तिला बघितल्यानंतर छान वाटेल. मग तिला पण घेऊन जातोय. तुम्ही सुद्धा चला आमच्यासोबत. आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि आम्ही कुठं जातोय हे पाहण्यासाठी उद्याचा ब्लॉग नक्की पहा. व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.